जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता झालेली संध्याकाळ आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण की उद्या दिवाळी आहे आणि धनतेरसपासून आपण अंगणामध्ये किंवा दोन्ही दरवाजात दिवे लावित असतो. तर कालचा तुम्ही छोटासा ब्लॉग बघितलाच, कारण की पाहुणे येल होते, त्याच्यामुळं काही असं लय मोठा व्हिडिओ काढता नाही आला. तर छोटासा म्हणजे अंदाजनुसार व्हिडिओ काढला होता. तर काल मम्मीने दिवे ते लावले, ते कालपासून आम्ही दिवे लावायला सुरुवात केलेली आहे. आणि कसं दिवाळीच्या 2-3 दिवस आधी दिवे लावतात, लाइटिंग माळते, तर घराला एकदम भारी दिसतं. तर आता मला दिवे न ते लावायचे होते, तर दिवस पण माळवलेला आहे. तर बघा इकडे शंभूचे पप्पा, पवन ते बसलेले. पवन, काय करू राहिली? आज दिवे नाही लावायचे का? हा ना, चिव झोपला.
लावून कर थोडं लावून.
तुम्ही तर लाइटिंग माळ पाहायला गेलते ना?
लाइटिंग माळ मंदिराकडे आहे सगळं.
सगळे तिकडे आहे का? दिवाळीची मज्जा राहते भाऊ का पवन? शाळेला सुट्ट्या, फटाकडे बिटाकडे वाजायला.
यंदा काय, यंदा कामातच दिवाळी सगळी.
यंदा तर आपली सगळी कामामध्येच दिवाळी.
हा ना.
लाईट गेली.
येन चारून होय ना, जाय वय.
गाईला आणि गोऱ्याला दोन्ही पण खा. हा ना, शंभू पक्का पशीच कपडा गेला. शंभू आणला बघ, केवढा आणला.
बस बस, अरे एवढा मोठा नाही, कमी कर. हा.
तू ठेवून येशील का तिकडं? मी लावून देते आता पैसे.
दिवाळी कधी?
उद्या.
दिवाळी कधी? हा, उद्या आहे.
आणि फटाकडे कोण फोडणार आहे उद्या? तुला फोडायचे? तुला नाही कपडे आणले का? हा, जाशील का उद्या? हा, आणि मला रे, मला
तुला नाही म्हणा.
आणि चिवला?
<laughs>
मला नाही. आणि चिवला? चिवला नाही.
चिवला नाही, कोणालाच नाही.
कोणालाच नाही. पवन दादा चालला, पवन दादा चालला. एक आणली का? आणि आपल्या चिवला?
पण त्याचे किती डझन आणले? एकच आणले का?
दोन आणली नाही, एक चौकनी आकाराची, एक गोल आणली. आता फक्त दिवाळीच्या आधी 2-3 दिवस आहे का, दोन चारच ठिकाण लावतो.
हा.
एक तुळशीला, दोन्ही दारात दोन, आणि एक गाई पुढं आणि एक कुखंड्यापाशी.
हा हा. उद्या, हा उद्या चौकडं लावला आणि एरीवर वावरात.
आणि उद्या मग विहिरीवर, बोरवरती सगळीकडं.
लागला का? कोण? फटाकडे उद्यापासून सुरुवात करायची काय?
हा.
उद्या जेवण झाले रे झाले.
उद्या स्वयंपाक लवकर करायचं, लगेच बंद झाला की लगेच फटाकड्याला सुरुवात का पण?
हा.
उद्या लवकर आवरायचं. दिवाळी सुट्ट्यात मजा येते पण, हा ना?
हा.
सुट्ट्या लागा त्या मामाच्या वाल्याला भेटत.
हा.
तर बघा, दिवस पण वाढवला होता, तर दिवे ते सगळं लावून घेतलेलं आहे आणि आता लागलेली होती स्वयंपाकाला. तर कसं आज थोडी लवकरच सुट्टी घेतली होती आम्ही मक्काला. तर मक्का सांगायला गेलेलो होतो वावरामध्ये आणि आज मस्त असं भोपळं बनवायचंय. तर एकदम कवळं भोपळं आहे आपलं. पवन, भोपळं खाशान ना?
हा.
आवडत ना?
हा.
आज पिवळं भोपळं बनवणार आहे आणि रशाचं. तर बघा, म्हणजे भोपळ्यामधले काढायचं नाही, कारण की एकदम कवळं भोपळं आहे. तर तसंच कापून घेणार आहे. तर अशा बटाट्यावानी फुडी करायची आपल्याला. हा हरभरी डाळ भिजू घातेल त्याच्यामध्ये. तर एका वाटीमध्ये हरभरी डाळ पण भिजू घातलेली आहे भोपळ्यामध्ये टाकायला. आणि शंभू बसलेला आहे माझ्यापाशी. हा शंभू, शिव दादा कुठे आहे? कुठे आहे?
शिव खेळतो म्हणा.
शिव खेळतो. हसतो. तर बघा, पिवळं भोपळं करायचंय आणि भोपळं कापायच्या आधीच धुवून घेतलं होतं. तर एकदम बारीक कोथिंबीर पण कापून घेतलेली आहे. आणि आज काही मसाले नाही टाकायचे, तर तुम्हाला माहितच आहे पप्पाला ऍसिडिटी आहे, त्याच्यामुळे जास्त मसाल्याची भाजी करीत नाही आता आम्ही. आणि जिरे आणि मोहरी टाकून चांगलं तडतडून द्यायचं. काय?
तर कसं राहतं, एकदम कोवळं भोपळं आणलं होतं आणि ताजं ताजं जरा भोपळं केलं ना, भारी लागतं खायला. तर आज मी थोडं रशाचं भोपळं बनवणार आहे आणि आता त्याला मिठामध्ये परतून घ्यायचं. एका वाटीमध्ये डाळ पण टाकली ती भिजायला हरभऱ्याची आणि ती डाळ आता टाकून घेणार आहे आपल्या भोपळ्यामध्ये.
बाबा, बाबा घरी आले.
तर मम्मी ते गेल्या होत्या मंदिराकडे आवरायला आणि आता आलेलं आहे. तर आता चहा करू राहिली मम्मीला. तर बघा, एका ताटामध्ये मसाला पण काढलेला आहे. तर लसूण, मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतले ते. तर थोडेसे जिरे पण टाकलेले आहे आणि आता मिक्सर मधून बारीक करून घेणार आहे. तर तोपर्यंत आपलं भोपळं पण त्याला मिठामध्ये शिजून जाईल. डिस्को, चला चहा प्यायला.
चार आहे का?
तर बघा, रश्याचं भोपळं बनवायचंय आणि मसाला पण बारीक काढून घेतलेला आहे मिक्सर मधून. तर आता जेवढा रसा लागतो तेवढा आपल्याला बनवून घ्यायचा. आणि भोपळं कसं त्याला मिठामध्ये शिजलेलं होतं थोडं आणि आता रश्यामध्ये काही शिजून जाईल. आणि यासोबत मस्त अशा चपात्या करायच्या आहे मला. तर बघा, एकदम मस्तपैकी आपलं भोपळं तयार झालेलं आहे आणि एकदम साधे सोप्या पद्धतीमध्ये, तर बिना मसाल्याचं. तर असं पण भोपळं एकदम भारी लागतं आणि मसाल्याचं पण. तर नक्की करून बघा आणि हरभरीची डाळ तर नक्की टाका. हरभरीची डाळ टाकली का एकदम भारी लागतं भोपळं. तर भोपळं तयार झालेलं आहे आता आपलं. त्याला खाली उतरून ठेवणार आहे. काय झालं शंभू? हा.